साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी आमचा त्यांना पाठिंबा आहे, परंतु ओबीसी समाजावरती अन्याय झाला तर आम्ही तो सहन करणार नाही. ओबीसी समाजाचे आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी आम्ही जिल्हाभर तीव्र आंदोलन करू, असा सज्जड इशारा यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर यांनी राहुरी इथे दिलाय. ओबीसीचे आरक्षण अबाधित राहावं या मागणीसाठी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जालना येथील वडीगोद्री इथे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. सरकारनं येत्या दोन दिवसात उपोषणाची दखल घेतली नाही तर जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं वीस जून रोजी देण्यात आलाय. राहुरी येथील ओबीसी समाजाच्या वतीनं महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की तेरा जूनपासनं ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघे उपोषण करतायत. उपोषणाचा सातवा दिवस आहे, तरी राज्य सरकार बघ्याची भूमिका घेते. महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येनं कुणबी नोंदी दिल्या जात आहेत, त्यामुळे ओबीसीच्या अधिकारावरती अतिक्रमण होतोय. ओबीसी व्हीजेएनटीचा दाखला काढण्यासाठी सरकार दोन महिन्यांचा कालावधी लावत आहे. कुणबीच्या नोंदी एका दिवसात मिळतात, हा दुजाभाव राज्य सरकारकडनं सुरू आहे. जालना येथील वडीगोद्री इथे सुरू असलेल्या उपोषणाची राज्य सरकारनं येत्या दोन दिवसात दखल घ्यावी, अन्यथा राहुरी तालुक्यासह जिल्हाभर उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असं निवेदनामध्ये म्हटलंय. यावेळी यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर, मच्छिंद्र गुलदगड, गंगाधर तमनर, दत्तात्रय बाचकर, भारत मतकर, तसेच जीवन गुलदगड, दत्तात्रय खेडेकर, बाबासाहेब केसकर, ज्ञानेश्वर बाचकर, रभाजी हापसे, संतोष झडे, सुनील पिसे, योगेश बाचकर, अथर्व भिडे, अशोक बलमे, गोविंद तमनर, अनिल डोलनर, तसेच सावित्रा येळे, सयाजी श्रीराम, मारुती करमड, संपत थोरात, रामदास माने, लक्ष्मण गायकवाड, संदीप लगे, संतोष लगे, बबन देवकर, उमेश भास्कर, जालिंदर गडदे, कैलास शेजूळ, मैना बापू शेंडगे, रेवणनाथ हापसे, विजय बरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
जालना वडीगोद्री येथे ओबीसी बांधवाचे न्याय हक्क अबाधित राहो, ओबीसीचं आरक्षण हे कायमस्वरूपी टिकून राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंही अतिक्रमण झालं नाही पाहिजे. या न्याय हक्कासाठी ओबीसीचे नेते लक्ष्मणराव हाके, नवनाथ वाघमारे हे सात दिवसापासून उपोषण करत आहे. अतिशय गंभीर अवस्थेत त्यांची आज प्रकृती आहे. गेल्या दोन दिवसापासून रक्तदाब वाढलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं पाणी सुद्धा ते घेत नाही आणि या सगळ्या भावनेचा विचार करून आज राहुरी तालुक्यातील ओबीसी सकल बांधवाचे सर्व प्रतिनिधी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. हे उपस्थित राहण्याचं कारण एवढं आहे की आम्ही राज्य सरकारला या आपल्या मीडियाच्या माध्यमातून एक विनंती करतो की राज्य सरकारने ज्याप्रमाणे मराठा समाज बांधवांचं आंदोलन चालू होतं, ज्याप्रमाणे तुम्ही त्यांना जी भूमिका घेतली, जो न्याय देण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणानं आम्हाला तो अभिमान आहे. तुम्ही मराठा समाज बांधवांचं आरक्षण दिलं पाहिजे या मताशी आम्ही आजही सहमत आहोत. परंतु हे देत असताना तुम्ही आमच्यावर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण केलं नाही पाहिजे. कारण आणि आमच्या ही जी तुम्ही आम्हाला जी न्याय देण्याची पद्धती अतिशय दुटप्पीपणाची आहे, सापत्निक भावाची भावनेची आम्हाला वागणूक मिळत आहे. आमच्या आंदोलनकर्त्याचा कुठलाही विचार करत नाही. राज्य सरकार अतिशय झोपेचं सोंग घेऊन आहे.
जालना येथे ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके साहेब हे जवळजवळ सात दिवस झाले आहेत उपोषणासाठी बसलेले आहेत. सात दिवसापासून त्यांची प्रकृती इतकी खालावली आहे, त्याकडे सरकारचं अद्यापर्यंत कोणतंही लक्ष नाही. कोणतंही लक्ष न देता एक वेगळा न्याय देण्याचं काम ओबीसी समाजाला या सरकारच्या वतीने होत आहे. या सगळ्या भावना बघ बघता ओबीसी समाजाचे ह्या भावना अतिशय तीव्र व्हायला लागलेल्या आहेत. उद्या जर हाके साहेबांना जर काही झालं तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत. त्या संदर्भात सरकारला जाग यावी म्हणून राहुरीत सकल ओबीसी समाजा समाजाच्या वतीने तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. दोन दिवसात सरकारने याची जर दखल घेतली नाही, अन्यथा नगर मनमाड हायवे ओबीसी समाजाच्या वतीने चक्का जाम करण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या अशी समाजाच्या वतीने मी भावना व्यक्त करतो.
जे गेल्या सात दिवसापासून आमचे नेते ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके यांचा तिथं आमरण उपोषण चालू आहे. मला एवढंच सांगायचं, या उपोषणासंदर्भात या सरकारने जी दुटप्पीपणाची भूमिका घेतलेली आहे ती घेऊ नये. कारण ज्यावेळेस मतदानाची वेळ येते त्यावेळेस आमचं मतदान चालतं त्यांना बरोबरीनं, पण ज्यावेळेस आम्हाला आरक्षणाची वेळ येते त्यावेळेस आमच्याकडे पाहिलं जात नाही, लक्ष दिलं जात नाही.
याची सरकारने दखल घ्यावी आणि दखल नाही घेतली तर आम्ही सर्व ओबीसी समाजाचे लोक आणि नेते आमचे काही आम्ही नगर मनमाड राज्यमार्ग हा रास्ता रोको आंदोलन करणार आहे दोन दिवसानंतर. आणि मी माझ्या घोरपडवाडी ग्रामपंचायतच्या वतीने या समाजाला आणि या उपोषणाला पाठिंबा देत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.